नकारात्मक मानसिक आरोग्य सुधारण्याचे मार्ग. 1. व्हिटॅमिन सी घेतल्याने शरीरात ऑक्सिटोसिन वाढते, ज्यामुळे खराब मूड चांगला होण्यास मदत होते. यामुळे ऋतुमानानुसार आवळा, संत्री, लिंबू, पेरू इत्यादींचा आहारात समावेश करा, ज्यामुळे तुमचा मूड चांगला राहील. 2. सेरोटोनिनच्या निर्मितीसाठी मॅग्नेशियम आवश्यक आहे. हे खराब मानसिक आरोग्याची लक्षणे दूर ठेवण्यास मदत करते आणि मूड आनंदी बनवते. 3. व्हिटॅमिन B3ला नियासिन असे देखील म्हटले जाते. यामुळे उदासीनता, दुःख सारख्या भावना मुळापासून उपटून टाकण्यास मदत करतात. यामुळे ऑक्सिटोसिनचे उत्पादन शरीरात वाढते. याकरता व्हिटॅमिनसाठी शेंगदाणे, सूर्यफुलाच्या बिया आणि ब्रोकोलीचा समावेश करावा. 4. टायरोसिन हे अमिनो आम्ल आहे, जे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे, जे मूड वाढवणारे डोपामाइन आणि एपिनेफ्रिन वाढवते. 5. व्हिटॅमिन B9ला फोलेट देखील म्हणतात. हे पोषण डोपामाइन आणि सेरोटोनिनच्या संश्लेषणात मदत करतात, जे मानसिक आरोग्य सुधारतात. 6. वेळेवर झोपण्याची आणि सकाळी लवकर उठण्याची सवय लागली की झोपेचे प्रमाण व गुणवत्ता केवळ शरीराची ऊर्जाच वाढवत नाही, तर त्यामुळे मानसिक आरोग्य देखील सुधारतं. 7. स्टीम थेरपी हा एक नैसर्गिक उपाय आहे, जो श्वासोच्छवासाच्या समस्या जसे की कंजेशन, खोकला आणि सायनुसायटिसची लक्षणे कमी करण्यास मदत करते. 8. खोल श्वास घेण्याचे व्यायाम फुफ्फुसाची क्षमता सुधारण्यास आणि फुफ्फुसातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात. दिवसातून किमान 10 मिनिटे खोल श्वास घेण्याचा व्यायाम करा. 9. अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्वांनी समृद्ध आहार घेतल्याने फुफ्फुस निरोगी राहण्यास मदत होते. तुमच्या आहारात भरपूर ताजे फळे आणि भाज्या, संपूर्ण धान्य आणि लीन प्रोटीन समाविष्ट करा. 10. भरपूर पाणी प्यायल्याने तुमच्या फुफ्फुसातील श्लेष्मल त्वचा ओलसर राहते आणि विषारी द्रव्य काढून टाकण्यास मदत होते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. वरील टिप्स महत्त्व आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.